हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला खूप छान अशी कारल्यांची भाजी दाखवणार आहे. यापूर्वी कदाचित तुम्ही या पद्धतीने कारली केली असतील किंवा नसतीलही, पण मी काही अशा टिप तुम्हाला देणार आहे ज्यामुळे कारलं अजिबात कडू होणार नाही असं नाही म्हणता येणार, पण कारल्याचा कडवटपणा बऱ्यापैकी कमी होईल. जास्त वेळ न घालवता चला लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे पहा, मी छान अशी दोन कारली घेतलेली आहेत. शक्यतो कारलं ताजं बघून घ्यायचं. तर पहा, छान कडक आहे म्हणजे कारलं ताजं आहे आणि आतनं पिकलेलंही नसणार आहे. जर कारलं मऊ असेल ना तर ते आतनं पिकलेलं असतं. अशा पद्धतीने आपण ह्या कारल्याच्या जी वरची टोकं आहेत ना फक्त ती काढून घेऊया. खूप नाही आपल्याला करायचे, फक्त जी वरची टोकं आहेत ना कारल्याची ती काढून घ्यायची आहेत. तर पहा, अगदी या पद्धतीने मी ही कारल्याची वरची टोकं काढून घेतली. पहा, एका कारल्याची तर आपली काढूनही झाली. अगदी सहज अशी ही टोकं काढून होतात आणि खूप नाही काढायची. पहा, एका कारल्याची जवळपास पहा एवढी हे जी वरची बाजू आहे ना ती निघालेली आहे. खूप जास्त नाही काढायची आपल्याला, अगदी हलक्या हाताने थोडी थोडी अशी ही काढून घ्यायची. तर पहा, दोन्ही कारल्यांची मी इथे या पद्धतीने वरची साल जी आहे थोडीशी ती काढून घेतली. आता ही मी दोन माणसांसाठी भाजी करते, तुम्हाला किती जणांसाठी करायची आहे त्यानुसार तुम्ही कारल्याची क्वांटिटी ठरवू शकता. तर पहा, इथे मी दोन्ही कारल्यांची अशा पद्धतीने साल काढून घेतलेली आहे. आता काय करायचं, अशा पद्धतीने कारलं कट करून घ्यायचं. पहा, दोन्ही कारली मी या पद्धतीने कट करून घेते. त्यानंतर आता जर कारलं लहान असेल तर त्याच्या दोनच फोडी करा. आता हे कारलं जरा मोठं आहे तर मी याच्या अशा पद्धतीने पहा 3 फोडी करून घेणार आहे. जर कारलं लहान असेल तर 2 करा, यापेक्षा जर लांब असेल मोठं असेल 4 करा. तुम्हाला आवडेल त्या साईजमध्ये तुम्ही ही कारली कट करू शकता. तर पहा, इथे मी अशा पद्धतीने हे कारलं कट करून घेतले, पाहू शकता. आता काय करायचं, ह्याच्या ज्या मधला जो गर आहे ना तो आपल्याला काढून टाकायचा आहे. त्यासाठी इथे मी या कारल्याला अशा पद्धतीने कट दिला आणि ह्याचा जो आतला गर आहे तो आपण अलगद असा काढून घेऊया. पहा, अगदी या पद्धतीने सहज निघतो. पहा, अशाच पद्धतीने मी ह्या संपूर्ण कारल्यांचा आधी गर काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर पहा, इथे मी संपूर्ण कारली अशाच पद्धतीने कट करून घेतलेली आहेत. अगदी याच पद्धतीने ना सगळी कारली आपल्याला कट करून घ्यायची आहेत आणि मधला गर काढून घ्यायचा आहे.
तर इथे मी आता पाणी घेतलेलं आहे. एका पसरट भांड्यात आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जिन्नस तो म्हणजे हळद. हळद घातल्यामुळे आपल्या कारल्यातला कडवटपणा बऱ्यापैकी कमी होणार आहे. थोडीशी हळद घातली, त्याचबरोबर मीठ घातलं. आता हे थोडंसं मिक्स करून घेऊया आपण असं पाण्यामध्ये आणि त्यानंतरनं ही जी कारली आहेत ही या पाण्यामध्ये घालून घेऊया. आता तुमच्याकडे जर वेळ असेल ना तर तुम्ही जास्त वेळसुद्धा ही कारली पाण्यामध्ये ठेवू शकता अशीच भिजत. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर अगदी 5-10 मिनिटासाठी ही कारली तुम्ही पाण्यात ठेवलीत ना तरीसुद्धा चालणार आहे. आता मी ही कारली पाण्यात ठेवते एक 10 मिनिटासाठी आणि आपली पुढची तयारी करून घेते. तर इथे पहा, मिक्सरचं भांडं घेतले आणि त्यामध्ये हे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत मी एक लहान वाटी. हे आपल्याला ओबडधोबड असे वाटून घ्यायचे. तर पहा, इथे मी हे शेंगदाणे अशा पद्धतीने वाटून घेतलेले आहेत. खूप बारीक नाही आणि खूप मोठेही नाही, अगदी या पद्धतीने वाटून घ्यायचे. हे एका प्लेटमध्ये इथे मी साईडला काढून घेते. आणि आता याच मिक्सरच्या भांड्यात ना आपल्याला कोथिंबीर घालायची आहे, खोबऱ्याचे काप घालायचे आहेत पहा, आणि त्याचबरोबर भरपूर असा लसूण घालायचा आहे. आता हे सुद्धा मी आहे ना थोडं ओबडधोबड असं वाटून घेणार आहे. अगदी बारीक नाही वाटायचे आणि पाणी न घालता वाटायचे, थोडं दरदरीत असं वाटून घ्यायचे. तर पहा, इथे मी छान असं हे वाटून घेतलं, अगदी ओबडधोबड असंच वाटून घेतलेलं आहे हे. आता हे सुद्धा आपण यामध्ये काढून घेऊया. या पद्धतीने जर तुम्ही कारलं केलं ना, न खाणारे सुद्धा मागून मागून खातील, इतकं चविष्ट हे कारलं आपलं तयार होणार आहे. तर पहा, इथे मी हे संपूर्ण काढून घेतलं. तर पहा, यात आपण आता तीळ घालूया. इथे मी पांढरे तीळ घेतलेले आहेत एक लहान चमचा. त्याचबरोबर काही मसाले ॲड करायचे आहेत आपल्याला. इथे कांदा लसूण मसाला घेतला आहे, हळद घेतलेली आहे थोडीशी, बेडगी मिरची पावडर म्हणजे रंग छान येईल, त्याचबरोबर धना पावडर घ्यायची आपल्याला. आता हे मसाले यामध्ये घालून घेतले. त्यानंतर ना आपल्याला चवीनुसार यामध्ये मीठ घालायचे. तर पहा, इथे मी मीठसुद्धा घालून घेतलं. सोबतच थोडी आपण कोथिंबीर घालून घेऊया. आता इथे पहा, मी इथे अर्ध्या लिंबाचा रस घेणार आहे. अर्ध्या लिंबाचा रस पुरेसा आहे आपल्याला या रेसिपीसाठी. लिंबाला रस जास्त आहे म्हणून मी इथे अर्ध्या लिंबाचा वापर केला आहे. जर लिंबू लहान असेल किंवा रस कमी असेल तर तुम्ही संपूर्ण एक लिंबाचा रस इथे घालू शकता. आता आपल्याला हे सर्व छान असं हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. तर पहा, या पद्धतीने मी हे असं हातानेच एकजीव करून घेणार आहे.
सगळे मसाले व्यवस्थित असे एकजीव झाले पाहिजे, अशा पद्धतीने आपण हे मिक्स करून घेऊया. तर पहा सर्व मसाले ना इथे मी छान असे एकजीव करून घेतलेले आहेत. आता ह्या मसाल्यांमध्ये मला पाणी किंवा तेल घालण्याची गरज नाही पडली, पण जर तुमचे मसाले खूप असं कोरडा वाटत असेल ना हा तयार झालेला मसाला, तर तुम्ही थोडंसं तेल किंवा पाणी घालू शकता. आणि हा मसाला करताना थोडा जास्तीचा करायचा, म्हणजे आपली जितकी कारली आहेत ना ती भरून होतील आणि थोडा मसाला जास्तीचा उरेल इतका आपल्याला मसाला करून घ्यायचा आहे. आता ह्या कारल्यांमध्ये बघा आपल्याला हा मसाला भरून घ्यायचा आहे. तर सगळ्यात आधी ह्यातलं संपूर्ण पाणी निथळून घेतलं आणि यामध्ये अशा पद्धतीने हा मसाला भरून घेतला. कारली परत धुवून वगैरे घ्यायची गरज नाही आहे. अशा पद्धतीने पहा छान असा दाबून हा मसाला आपल्याला भरून घ्यायचा आहे, अजिबात बाहेर निघाला नाही पाहिजे. अशा पद्धतीने हा मसाला मी इथे भरून घेते. तर पहा एक एक करून मी संपूर्ण मसाला अशाच पद्धतीने भरून घेणार आहे. मसाला भरायला फारसा वेळ लागत नाही आणि जर तुम्हाला कारली सकाळी टिफिनसाठी करायची आहेत अशा पद्धतीने तर तुम्ही हा मसाला रेडी करून ठेवू शकता. कारली सकाळी मग अशा पद्धतीने भरून झटपट अशी भाजी कुकरलासुद्धा तुम्ही करू शकता. मी आज कढईमध्ये दाखवणार आहे तुम्हाला. कुकरपेक्षा ना कढईमध्ये केलेल्या भाजीला टेस्ट खूप छान येते, चव छान असते, त्यामुळे शक्यतो कारल्याची भाजी कुकरमध्ये न करता कढईतच करा. तरी जर तुम्हाला कुकरमधली भाजी पाहायची असेल तर आपल्या चॅनलवरती मी ऑलरेडी रेसिपी अपलोड केलेली आहे. कारल्याच्या भरपूर रेसिपी आहेत आपल्या चॅनलवर, नक्कीच तुम्ही चेकआउट करू शकता. तर पहा अशा पद्धतीने मी दाबून दाबून हा मसाला भरून घेते. संपूर्ण कारल्यांमध्ये अशाच पद्धतीने मसाला भरून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर पहा इथे अशा पद्धतीने आपला हा सगळा मसाला भरून तयार झालेला आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. तर आता आपण गॅस चालू करूया. कढई गरम होऊन द्यायची आहे छान आणि त्यानंतर मग फोडणी करायची आहे. तर पहा कढई छान गरम झालेली आहे. आता आपण यामध्ये तेल घालून घेऊया. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी 2 पळ्या तेल घातलेले, पळी लहान आहे त्यामुळे मी इथे 2 पळ्या तेलाचा वापर केलेला आहे. आता हे तेल छान गरम होऊन देऊया आपण आधी. तर पहा तेल आपलं छान गरम झाले, त्यामध्ये आपण मोहरी घालूया. मोहरी छान तडतडून द्यायची, त्यानंतर जिरं घालायचं. आता पहा जिरंसुद्धा छान फुललं की लगेचच मी इथे हिंग घातलेलं आहे आणि सोबतच कढीपत्त्याची पानं. पहा मस्त अशी चरचरीत फोडणी बसलेली आहे. फोडणीचा असा आवाज आला ना की फोडणी छान बसली म्हणायचं. आता यामध्ये आपण ही कारली सोडून घेऊया. तर पहा आपण यामध्ये कारली सोडून घेतली आहेत आणि ती हलक्या हाताने आपल्याला अशी परतवून घ्यायची आहे. अगदी अलगद अशी, खूप जास्त हलवायची नाही आहेत, नाहीतर मग मसाला बाहेर येणार. तर अशा पद्धतीने मी आता ही कारली परतवून घेते आधी.
तर पहा इथे आपण ना 2 मिनटं कारली छान अशी तेलावरती परतवून घेतलेली आहेत. आता आपण यामध्ये हा जो राहिलेला मसाला आहे हा घालून घेऊया. हा मसाला नंतरच घालायचा, आधी कारली तेलावरती परतवून घ्यायची आणि त्यानंतर हा मसाला घालून घ्यायचा. आता आपण हे सर्व छान असं मिक्स करून घेऊया. अतिशय सोपी रेसिपी आहे, अगदी कोणीही सहज करू शकतं अशा पद्धतीने ही कारल्याची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करते. यात अजूनही काही जिन्नस घालायचे बाकी आहेत, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकनी एक सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. तर पहा अशा पद्धतीने मी हे मिक्स करून घेतलं छान. आता यात पहा आपण आधीच मीठ घातलं होतं, त्यामुळे आत्ता मीठ घालायची गरज नाही आहे. जर तुम्हाला वाटलं कमी जास्त तर तुम्ही नक्कीच घालू शकता. आता यामध्ये ना मी अगदी थोडासा बघा गूळ घालून घेणार आहे, जवळपास 1.5-2 चमचे हा गूळ असेल. आता हा गूळ घातला की पुन्हा हे सर्व छान असं एकजीव करून घेऊया. गुळामुळे ना कारलं शक्यतो जरा त्याचा कडवटपणा कमी व्हायला मदत होते, त्यामुळे गूळ आवर्जून घाला. जर गूळ नसेल किंवा घालायचा नसेल तर तुम्ही गुळाऐवजी साखरेचा वापर सुद्धा करू शकता. तर पहा अशा पद्धतीने हे छान असं मिक्स करून घेऊया पुन्हा गूळ टाकल्यानंतर ना. आता हीच प्रोसेस तुम्ही सेम कुकरमध्ये करू शकता आणि कुकरच्या 2 शिट्ट्या घेऊन लगेचच कुकर बंद करायचा. कारलं अगदी व्यवस्थित शिजलं जातं. हवं तर एक शिट्टी घेऊन थोडा वेळ बारीक ठेवलं तरी चालेल. टिफिनसाठी जर करायचं असेल ना सकाळच्या घाईमध्ये तर कुकरला तुम्ही नक्कीच कारलं करू शकता. आता पहा इथे मी एक लहान वाटीभर पाणी घेतले, ते यामध्ये घालून घेते. पाणी घातल्यामुळे काय होईल, कारलं लवकर शिजेल आणि खाली लागणार सुद्धा नाही, मसाला करपणार नाही. आता थोडंसं पाणी घातलं मी, हे सर्व छान असं आधी मिक्स करून घेते पुन्हा. पहा अशा पद्धतीने ही जी आपण मसाला भरलेली बाजू आहे ना ती शक्यतो अशी वर ठेवायची, म्हणजे कसं लगेच मसाला बाहेर येणार नाही. आता आपण ह्यावर झाकण ठेवूया आणि थोडा वेळ कारलं होऊन देऊया. तर पहा इथे मी गॅस बारीक केलेला आहे आता आणि बारीक गॅसवरच झाकण ठेवून ह्याला 4 ते 5 मिनटं होऊन देऊया. तर पहा जवळपास आता 6-7 मिनटं झालेली आहेत आणि आपण आता चेक करूया. आपली भाजी झालेली दिसतीये. कारल्यांच्या रंगावरूनच लगेच समजतं की भाजी झाली असेल की नाही. तर पहा मस्त अशी कारली आपली तयार झालेली आहेत. अतिशय भन्नाट ही रेसिपी तयार होते खरंच, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि मध्ये ना मी एकदा झाकण काढून ही कारली हलवून घेतलेली आहेत. पहा अशा पद्धतीने अगदी हलक्या हाताने हलवायची, म्हणजे मग त्यातला जो मसाला आहे ना तो बाहेर येणार नाही. तर पहा इथे आपली कारली आता ही झालेली आहेत. मी तुम्हाला ही एका प्लेटमध्ये काढून दाखवते.
तुम्ही अगदी चपातीसोबत खा, भाकरीसोबत खा किंवा कशासोबतही अगदी खाऊ शकता. अशी आपली ही कारल्याची चटपटीत आणि चमचमीत भाजी तयार झालेली आहे. तर पहा किती छान, आणि यामधला मसालासुद्धा आहे ना पहा बाहेर आला नाही आहे जरासुद्धा, अगदी व्यवस्थित असा ह्यातला मसाला आहे तसा राहिलेला आहे. पाहू शकता तुम्ही, पहा खूप छान होते खरंच. एकदा नक्कीच ट्राय करा तुम्ही या पद्धतीने भाजी, आणि केल्यानंतर ना मात्र मला आवर्जून कमेंट करून कळवा की तुम्ही ही रेसिपी केलीत की नाही, तुम्हाला आवडली की नाही सगळ्यात महत्त्वाचं आहे, आणि तुमच्या घरच्यांना सगळ्यात महत्त्वाचं ही रेसिपी आवडली की नाही. तर पहा इथे मी अशा पद्धतीने प्लेटमध्ये ही कारली घेतलेली आहेत. यावर थोडीशी आपण कोथिंबीर घालूया. पाहू शकता काय मस्त दिसतात ते, अतिशय चमचमीत आणि चटपटीत अशी आपली ही कारल्याची भाजी तयार झाली. तुम्ही टिफिनसाठी सुद्धा करू शकता किंवा इतर वेळेस सुद्धा करू शकता. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून कळवा, आणि ही कारल्याची भाजी तुम्ही करणार की नाही ते सुद्धा सांगा. खूप छान होते खरंच, एकदा नक्कीच ट्राय करा. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा एक असा छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.